जय श्रीकृष्णा, दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर्ष साष्टांग दंडवत प्रणाम. सर्व ऋषी परंपरा, सर्व कृषी परंपरा आणि आपण सर्व योगप्रेमी योग आगंतुक सर्वांच्याही चरणी हृदयपूर्वक वंदन. मी Gokul ghuge आपल्यासमोर आज एक विशेष समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या विषयाचं नाव आहे मोतीबिंदू. तर मोतीबिंदूसाठी आपण काय करायचं? मोतीबिंदू होऊ नये किंवा झाला आहे तर त्याला थांबवायचं कसं? तर त्यासाठी योग. कॅटरॅक्टची जी समस्या आहे ही घराघरात आहे आणि वयाच्या एक ठराविक स्थितीत अवस्थेत हा प्रॉब्लेम सगळ्यांना येतोच. तर बघा, प्रथम रक्तसंचार नीटनेटका होण्यासाठी उत्तानपादासन. उत्तानपादासन आपण करतोय इंटिग्रेटिव्ह, कपालभातीच्या बरोबर करायचे आहे. त्यानंतर अर्ध हलासन. एक एक पायाने केलं, नंतर दोन्ही पायांनी. उत्तानपादासन असो किंवा अर्ध हलासन असो किंवा कुठलंही आसन असो, दोन पायांनी त्या लोकांनी करायचं नाही ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, हृदयाची समस्या आहे, हार्नियाची समस्या आहे किंवा कमरेचा त्रास आहे.
हे जवळजवळ आपण केले काय आसन, उत्तानपादासन, अर्धहलासन, सर्वांगासन. हे साधे सरळ सहज अभ्यास आहे, हे केलेच पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. केलं तर होईल, केलं नाही तर होणारच नाही ना. त्यानंतर प्रयत्न करा. साधारणतः पायाशी जमिनीवरती ठेवून सर्पदंड करायचा प्रयत्न करा. आणि हळूहळू केलं तरी काय अडचण नाही. जे खूप वयोवृद्ध आहे, हा जे वयस्क आहे त्यांनी हळूहळू करा, हळूहळू असं भुजंगासन बी होतं आणि सर्पदंड बी होतो. फक्त जे जवान आहे, जोशीले आहे त्यांनी थोडं गतीमध्ये करा. हे शशांक आसन. शशांक शशांक आसन. शशांक आसन समोर वाकण्याचं आसन आहे. ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांना ते चालत नाही. मग सर्पदंड जास्त करा किंवा भुजंग आसन करा. तर बघा, हा मोतीबिंदू मोतीबिंदू ही जी समस्या आहे ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे घराघरात किंवा वयानुसार येणारी समस्या आहे. आणि आजकाल स्क्रीन टायमिंग इतके वाढले आहे प्रत्येकाचे, छोटे छोटे मुलं, वयस्क, युवा सगळे मोबाईल वापरत आहे. स्क्रीन टाईम सगळ्यांचा वाढला आहे. कोणी कॉम्प्युटरवरती दिवसभर, हम्म? कोणी टी व्हीच्या समोर आहे दिवसभर, कोणी मोबाईलवरती हे दिवसभर. पण त्याच्यासाठी जी मेहनत घ्यायला पाहिजे डोळे स्वस्थ राहण्यासाठी, ती मेहनत त्यांनी घेतली पाहिजे. डोळ्यांची काळजी घेतली पाहिजे ना. डोळ्यांचं आरोग्य, डोळ्यांचं सौंदर्य हे चांगलं राहिलं पाहिजे ना. प्रत्येकाला वाटतं माझे डोळे चांगले राहिले पाहिजे, डोळे दिसले सुद्धा चांगले पाहिजे आणि डोळेही चांगले दिसले पाहिजे, है का नाही? तर बघा, त्यासाठी आपण करणार आहोत प्रथम डोळ्यांचे सूक्ष्म व्यायाम. मग डोळ्यांचे व्यायाम काय करायचे? प्रथम नासिकेच्या अग्रभागाकडे बघा, नाकाच्या अग्रभागाकडे बघा. या ठिकाणी आपलं ध्यान केंद्रित करा. डोळ्यांमध्ये प्रथिनांची संख्या वाढली किंवा प्रथिने जास्त वाढली किंवा डोळ्याला काही विजा झाली तरी ही समस्या येते. डोळ्यांमध्ये चांगला रक्तसंचार झाला पाहिजे ना. ह्या ठिकाणी बघायचं, नाकाच्या शेंड्याकडं, नासिकेच्या अग्रभागाकडं पूर्ण ध्यान केंद्रित करून तिथं बघण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला डोळ्याला कळ लागते, डोळा दुखायला लागतो. त्यानंतर इथं बघायचंय, दोन्ही भुवांच्या भ्रुकुट्यांच्या मध्यभागी बघण्याचा प्रयत्न करा. ह्या ठिकाणी आपली नजर दोन्ही भुवांच्या मध्यभागी. त्यानंतर वरती बघा आकाशाकडं, आकाशाकडं बघायचं, मान हलवायची नाही, आकाशाकडं बघा. अतिशय सोपे सोपे अभ्यास आहे. डोळ्यांची काळजी आपणच घ्यायची. खाली बघायचंय भूमीकडं, नजर खाली करायची जमिनीकडं, कळ लागेपर्यंत बघा. मोतीबिंदू Cataract ही जी समस्या आहे, आपल्या डोळ्याच्या लेन्स खराब होणे किंवा पडदा खराब होणे किंवा तो धूसर होणे, भुरकट होणे. वरती बघितलं, खाली बघितलं, आता उजवीकडे बघा.
नजर फक्त उजवीकडे करायची, मान नाही फिरवायची. उजवीकडे बघितलं, कळ लागली, डावीकडे बघा. छानसा पाऊस पडतो आहे, निसर्गाचं सानिध्य आहे. अशा नैसर्गिक वातावरणामध्ये योग करण्याचा प्रयत्न करत जा. डावीकडे आपण बघतोय, पूर्ण नजर डावीकडे आहे, मान आपली स्थिर आहे. पुन्हा आपण वरती बघतोय, वरती बघून कळ लागली, कळ लागली पाहिजे, कळ लागली पाहिजे. पुन्हा डावीकडं, वरती, मग उजवीकडं आणि मग नंतर खाली. फक्त मान स्थिर ठेवायची तर डोळ्याचा पडदा खराब होणार नाही. आणि खराब होतोय, थोडंसं भुरकट दिसतंय किंवा थोडंसं अंधुक दिसतंय, डोळ्यामध्ये टीक पडणे, टीक पडणे आपण म्हणतो ना आपल्या साध्या भाषेमध्ये, टीक पडली याच्या डोळ्यात, तर त्या व्यक्तीला एका डोळ्याने भुरकट दिसायला लागतं. कधी कधी ही समस्या दोन्हीही डोळ्यांमध्ये येत असते, दोन्हीही डोळ्यांमध्ये. तर भविष्यात कोणालाही ती समस्या येऊ नये किंवा ज्यांना आली आहे ती थांबवण्यासाठी, तिच्यात वाढ होऊ नये. शक्यतो आजकाल डोळ्यांचे जे शस्त्रक्रिया आहे, जे ऑपरेशन आहे, ते सगळ्या ठिकाणी एक साधारणतः दहा वीस मिनिटांमध्ये ऑपरेशन होत असतं. हां, मोतीबिंदूचे कॅटरॅक्टचे जे ऑपरेशन आहे बऱ्याच ठिकाणी बरेच समाजसेवक हे निशुल्कसुद्धा त्याची व्यवस्था करत असतात. आणि आपल्याला हे खूप वेळ आता विरुद्ध बाजूने फिरवायचे. आपण प्रथम असं डावीकडून असं फिरलो, बरोबर. आता उजवीकडे बघायचं, उजवीकडून वरती बघायचं, वरतून पुन्हा डावीकडे बघायचं, डावीकडून खाली बघायचं. असे डोळे गोल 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 फिरवण्याचा प्रयत्न करायचा. डोळ्यांना कळ लागेपर्यंत. बघा, थोडंसं तुम्ही स्पीड, थोडी गती त्याला देऊ शकता.
Clockwise, anti clockwise. क्रम तुटला नाही पाहिजे. प्रथम नासिकेच्या अग्रभागाकडे बघितलं, नंतर दोन्ही भुवयांच्या मध्यभागी बघितलं, नंतर आकाशाकडे बघितलं, नंतर खाली बघितलं, <clears throat> नंतर आपण उजवीकडे बघितलं, डावीकडे बघितलं. ह्या ज्या प्रक्रिया आहे ह्या नीटनेटक्या व्यवस्थित आपल्याला करता आल्या पाहिजे, बरोबर. तर गोल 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 आपण डोळे फिरवले आणि कळ लागेपर्यंत फिरवायचे. त्यानंतर डोळे बंद करायचे. डोळे बंद केले, अल्लाद हळूहळू हळूहळू ते आवळण्याचा प्रयत्न करायचे. आवळा, जितके आवळता येतील तितके आवळा. तर जर थोडं जरी आपल्याला भुरकट दिसायला लागलंय किंवा डोळ्यामध्ये काहीतरी असं भुसर भुरकट किंवा ज्याला ढगाळ म्हणत असतात वैद्यकीय भाषेमध्ये, डोळ्यामध्ये जे प्रोटीन जमा झालेले असतात, डोळे उघडायचे नाही, आवळायचे. पूर्ण शक्ती <clears throat> डोळ्यात. देशबंध चित्तस्य धारणा धारणा सूच योग्यता मनसाहा तीव्र संवेगानाम आसन्न. तळमळीने करायचं आहे. सुरुवातीला डोळ्यातून पाणी सुद्धा येईल. डोळे <clears throat> उघडायचे नाही. आवळणे ढिले सोडणे, आवळणे ढिले सोडणे, आवळणे ढिले सोडणे, आवळणे ढिले सोडणे. डोळ्यांना जे व्हिटॅमिन सीची गरज असते, व्हिटॅमिन सी सकाळी सकाळी आपण रिकाम्या पोटी आंबट पदार्थांचं सेवन केलं पाहिजे. आंबट निंबू रस, आवळ्याचा रस, संत्री, मोसंबी, ठीक आहे नाही, चिंच, जे आंबट आहे, पण आपण खातोय कधी? दुपारी किंवा रात्री. सकाळी व्हिटॅमिन सी खाल्लं पाहिजे, डोळ्यांसाठी अति गरजेचं असतं. त्यानंतर vitamin D, vitamin B twelve, मल्टीव्हिटॅमिनची गरज असते शरीराला आणि डोळ्यांना तर अति गरज असते. त्यानंतर थोडं थांबलो आपण. ह्याच अवस्थेत आपण भ्रामरी सुद्धा करू शकतो किंवा प्राणायाम करू शकतो. डोळे डायरेक्ट जर उघडायचे असतील, म्हणजे डोळ्यांचे व्यायाम केले आणि झपकन डोळे उघडायचे नाही, बरोबर? उघडायचेच असतील तर हातांचं असं घर्षण करायचं किंवा त्याच अवस्थेमध्ये आपण प्राणायाम करायचे. प्राणायाम परमं तप. प्राणः माता प्राणः पिता प्राण भ्राता प्राण आचार्य प्राण ससा प्राणः ब्राह्मण प्राण ब्रह्म प्राण रुद्र प्राणः वसु प्राण ही हरि हे. प्राणायाम परमं तप. हातांचं असं घर्षण केलं आणि हातांची जी खोबणी म्हणजे तळहात गरम झाली तर त्या गरम गरम हातांचा गरम गरम उष्मा ते अंजन ते काजळ असं आपल्या डोळ्यांना द्यायचं आणि या हातांच्या खोबणीच्या आतच डोळे उघडायचे आणि मग समोर बघताना हिरवेगार झाडी, झुडपे किंवा गवत किंवा निरभ्र आकाश तिकडं आपण बघायचंय, बरोबर? तर बघा, जातोय आपण पुढच्या अभ्यासाकडं. पुढचा अभ्यास आहे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भस्त्रिका प्राणायाम तर आहेच, कपालभाती तर आहेच, पण सूर्यभेदी प्राणायाम हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. अनुलोम विलोम प्राणायाम किंवा सूर्यभेदी प्राणायाम. बघा, डावी नाकपुडी बंद करा, उजवीने श्वास आत घ्या. अनडिसिप्लिन ऑफ ग्रोथ, शरीरात अनावश्यक कचरा कुठेही थांबणार नाही. ओम सूर्यमसी सूर्यबलम देही, सूर्यभेदी प्राणायाम. उजव्या नाकाने श्वास घेतला, थोडं थांबायचं आणि त्याला नंतर डाव्या नाकपुडीने सोडून द्यायचं. अनडिसिप्लिन ऑफ ग्रोथ, शरीरामध्ये अनावश्यक जोही जमा होणारा कचरा आहे, डोळ्यात बी जेव्हा कचरा जमा होतो तेव्हाच तर हा त्रास होतो, तेव्हाच तर ही समस्या होती, तेव्हाच डोळ्यांचं सौंदर्य जातं, तेव्हाच डोळ्यांचं आरोग्य जातं आणि ही कॅटरॅक्टची समस्या सुद्धा तेव्हाच येत असते.
शरीरातल्या अनावश्यक कचऱ्याला साफ करणारा अभ्यास सूर्यभेदी प्राणायाम. आता बऱ्याच लोकांना सूर्याच्या प्रकाशामुळे सुद्धा ही समस्या येत असते. अतिप्रकाशामध्ये काम करणे, अतिप्रकाशात लाईटचा प्रकाश असो किंवा सूर्याचा प्रकाश असो किंवा मिठागरांमध्ये काम करणारे, जे मिठांच्या कारखान्यामध्ये किंवा मिठांच्या त्या शेतीमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा ही समस्या खूप लवकर येते. किंवा जे लोक आपल्या आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी आपल्या सीमेंवरती, उदाहरणार्थ हिमालयामध्ये, बरोबर, त्यांना कंटिन्यू समोर बर्फ दिसत असतो, बर्फ सफेद रंग, आणि त्याचा रिफ्लेक्शन जेव्हा त्यांच्या डोळ्यावरती होत असतं तेव्हा ही समस्या येत असते. म्हणून काळे गॉगल दिले जातात, काळा चष्मा दिला जातो. काय कारण आहे त्याचं? रिफ्लेक्शन. प्रत्येक समस्येचं समाधान आहे योग. हो, डोळ्यांची व्यवस्थित काळजी घेणे, त्रिफळा चूर्णाचं दररोज सेवन करणे, बदाम किंवा अक्रोड भिजवून खाणे, भिजवून खाणे. डोळ्यांना ज्या प्रोटीनची गरज असते, ज्या ज्या सूक्ष्म जीवन तत्वांची गरज असते त्याची पूर्तता करणे. हिरव्या पालेभाज्या, पिवळ्या पालेभाज्या, पिवळे फळं, पिवळ्या रंगाची फळे आणि हिरव्या पालेभाज्या हे खाणे. माझ्या तोंडातून एक चुकीचा शब्द निघून गेला. पिवळ्या भाज्या नव्हे, पिवळी पिवळ्या रंगाची फळे आणि हिरव्या पालेभाज्या किंवा बदाम अक्रोड भिजवून खा पाण्यात. आणि काही जमलं नाही तर जवस, तिसी, आळसी ही पाण्यामध्ये भिजवून दररोज एक चमचा ते दोन चमचा खात चला. म्हणजे आपल्या शरीराला ओमेगा तीन हा मिळाल्यानंतर ही समस्या येत नाही. ओमेगा तीन, ओमेगा थ्री मिळाले पाहिजे. अक्रोडमध्ये सुद्धा ते असतं. जवस, तीळ हे भिजवून खाल्ले पाहिजे. तर याच्यानंतर सूर्यभेदी प्राणायामाच्या नंतर तुम्ही भ्रामरी प्राणायाम करा. भ्रामरी भ्रामरी प्राणायाम आणि ओंकार प्राणायाम हा जास्त करा. सूर्यभेदी प्राणायाम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे vitamin C, vitamin D, omega. जर काहीच शक्य नाही झालं तर जास्त विलंब करू नका. याची सगळ्यात मोठं समाधान शस्त्रक्रिया आहे. शस्त्रक्रियेला आजकाल खूप वेळ लागत नाही, ताबडतोब होत असते आणि कुठल्याही प्रकारची काही विजा नसते. तर जे आपणास शक्य होईल ते ते करावे. ओम ओजो से ओजमय देही, ओम तेजो से तेजोमय देही, ओम यूर्यमसे यूर्यमय देही, ओम बलमसे बलमय देही, ओम सर्वमसि सर्वमय देही. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री सर्वभ्यो नमः. माता भूमी पुत्रोहम पृथिव्याः. मातृभूमीच्या चरणी वंदन. दररोज योग साधना करताना प्रथम ईश्वराची स्तुती, प्रार्थना, उपासना आणि नंतर परमेश्वराचे आणि या समस्त दिव्य आत्म्यांचे आपण कोटी कोटी आभार सुद्धा प्रगट केले पाहिजे. आपण मानले पाहिजे ना आभार. आपण आभार मानत नाही. आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी कोणाचे आभार मानतो, पण परमेश्वराचे आभार कधी मानणार? परमेश्वराचे आभार मानत जा. परमेश्वराने जे दिलंय ना माता पित्यांनो, ते कोणीच देऊ शकत नाही. किंवा ह्या निसर्गाचे तरी आभार माना, जे निसर्गाने आपल्याला दिलंय ते कोणीही देऊ शकत नाही. तर आजच्या पुरतं इतकंच. उद्या पुन्हा भेटू एक नवीन विचाराच्या सोबत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.